ऋषीपंचमीचा व्रत केला सीता या माईना. सीतामाई म्हणे माझ्या चुडीयचं सोनं मोठं आहे नालबंदी, वाळूचा बाई केला नंदी, पूजला ग भीमामंदी. आगाड्याच्या काड्या 21 दातात धरिल्या, वाहत्या गंगेमधी बाई पाण्यात ग सोडिल्या. हारळीच्या काड्या हातापायात अंगठ्या केल्या, वाहत्या गंगेच्या पाण्यात सोडून ग दिल्या. सीतामाई म्हणे व्रत हाय ग कठीण, वाळूचा ग केला नंदी, ऋषी पंचमीच्या दिवशी पूजला बाई भीमामधी. महादेव पार्वती यांचं व्रत हाय बाई ऋषी पंचमीच्या दिवशी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.